श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या प्रत्येक मराठी मनाच्या घरात एक ग्रंथ असतो, तो म्हणजे श्री गुरुचरित्र. या ग्रंथाला कलियुगातील कामधेनू म्हटले जाते. या ग्रंथाचे महत्त्व काय, याचे पारायण का आणि कसे करावे आणि या ग्रंथातील बावन्न अध्यायांचे रहस्य काय आहे, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्राचा महिमा सविस्तर जाणून घेणार आहोत. दत्त संप्रदायाचा वेद, दत्तभक्तांचे श्रद्धास्थान, ज्याला काही लोक दत्त संप्रदायाचा वेद म्हणतात, जो फक्त कथांचा संग्रह नाही तर अमूल्य असा गुरुचरित्र आणि त्याचं महत्त्व तर या ग्रंथाच्या पानापानात दडले अनन्यसाधारण असं महत्त्व, ज्ञान. तर त्या ग्रंथाचे रचने रचनेची उकल करूया. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर गुरुचरित्राच्या प्रवासाला. गुरुचरित्र हे सिद्धमुनी आणि नामधारक शिष्य यांच्या संवादाच्या रूपात लिहिला गेला आहे. याची रचना साधारणपणे पंधराव्या शतकात सरस्वती गंगाधर यांनी केली. त्यांची मातृभाषा कन्नड होती, पण त्यांनी तो मराठी ओवी स्वरूपात लिहिला, जी एक सोपी गेय काव्यरचना आहे, ज्यात कमी शब्दात जास्त आशय मांडला जातो. त्यामुळे ती सर्वांना समजायला, लक्षात ठेवायला सोपी जाते. आणि या ग्रंथाचे तीन भागात विभाजन केले आहे, त्याला कांड म्हणतात. ते असे ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड असे त्याचे विभाजन केले आहे. हा ग्रंथ केवळ कथांचा संग्रह नाही तर तो मानवी जीवनातील दुःख निवारण्याचा एक मार्ग आहे. यात बावन्न अध्याय आणि सात हजार चारशे एक्क्याण्णव ओव्या आहेत. या ग्रंथाचे आध्यात्मिक महत्त्व म्हणजे हा संकट निवारक, जीवनातील घोर संकटे, आजारपण किंवा मानसिक त्रासातून बाहेर पडण्यासाठी गुरुचरित्राचे वाचन आणि त्याचे अनन्यसाधारण महत्त्व मानले जाते. हा ग्रंथ केवळ प्रापंचिक सुखासाठी नाही तर मोक्षप्राप्ती आणि गुरुतत्वाची ओळख करून देण्यासाठी आहे. नकळत घडलेल्या चुकांचे प्रायश्चित्त म्हणून या ग्रंथाचे वाचन केले जाते. जसे माऊली आपल्या बाळाचे रक्षण करते, जसे गुरुचरित्र वाचणाऱ्याच्या पाठीशी दत्तगुरु सदैव उभे राहतात, अशी श्रद्धा आहे. गुरुचरित्र गुरुचरित्राचे विभाजन ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड हे विभाजन केले गेले आहे. ते कसे तर पाहूया. तर ज्ञानकांड पहिला भाग अध्याय एक ते चोवीस यात काय योग्य काय अयोग्य याचे ज्ञान दिले गेले आहे. त्यात गुरु म्हणजे काय, शिष्य कसा असावा हे स्पष्ट होते. दुसरा टप्पा म्हणजे कर्मकांड, जो अध्याय पंचवीस ते सदतीस यामध्ये योग्य कर्म कसे करावे, आपली कर्तव्य काय आहे, तसेच आपल्या केलेल्या कर्माचे परिणाम कसे भोगावे लागतात याचे ज्ञान आहे. त्यानंतर शेवटचा टप्पा भक्तिकांड अडतीस ते एकावन्न यामध्ये ज्ञानाच्या अध्यायावर कर्माचा पाया पक्का झाला तरच भक्ती टिकते, नाही तर ती फक्त भावनिक श्रद्धा बनते, हे आपल्याला समजून येते, उमजून येते. त्यामुळे हा क्रम साधकाच्या आध्यात्मिक विकासाचा मार्ग दाखवतो. यात प्रामुख्याने दत्तांच्या दोन अवतारांच्या कथा आहेत. पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचा कार्यकाळ तेराशे वीस ते तेराशे त्रेपन्न आणि दुसरे अवतार जे श्री नृसिंह सरस्वती यांचा कार्यकाळ तेराशे अठ्ठ्याहत्तर चौदाशे अठ्ठावन्न आणि त्यांनी त्या काळात सनातन धर्माचे पुनर्जीवन करण्यासाठी विशेष कार्य केले. हा ग्रंथाचा गाभा एकच गुरु आणि शिष्य परंपरा हा आहे.
गुरुचरित्राचे वाचन हे बाकी ग्रंथांसारखे नसते, त्याला अत्यंत कडक शिस्त आणि श्रद्धेची जोड लागते. हे पारायण हे एक दिवसीय, तीन दिवसीय आणि साप्ताहिक पारायण केले जाते. पारायणाचे नियम म्हणजे वाचताना मन शरीर दोन्ही शुद्ध असावे लागते. सकाळी लवकर स्नान करून वाचनास बसावे. आसन लोकरीचे किंवा दर्भाचे घ्यावे. जमिनीवर बसून वाचू नये. पारायणाच्या काळात शारीरिक मानसिक ब्रह्मचर्याचे पालन करावे. अंथरुणावर झोपू नये, चटईवर झोपावे. सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण असे तामसी पदार्थ वर्ज्य करावेत. पारायण काळ शक्यतो पहाटे तीन ते सकाळी दहा या वेळेत वाचन केल्यास त्याचे फळ अधिक मिळते. या काळात दानधर्म पुण्याचे काम करावे. गुरुचरित्राचे बावन्नाव्या अध्यायात या ग्रंथाच्या वाचनाचे फळ सांगितले आहे. ज्याला संतती हवी आहे किंवा ज्याला व्याधीतून मुक्त व्हायचे आहे त्या प्रत्येकाने श्रद्धेने हे वाचन करावे. मात्र लक्षात ठेवा, भाव तसा देव. केवळ चमत्कार पाहण्यासाठी नाही तर गुरुवर अनन्य निष्ठा ठेवून पारायण केल्यास अशक्य गोष्टीही शक्य होतात. मंडळी, श्री गुरुचरित्र हे केवळ वाचण्याचे पुस्तक नाही तर ते जगण्याचे शास्त्र आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.